संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्या संबंधानं दिनांक अठ्ठावीस मेला गुन्हे शाखा युनिट एक, नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गोपनीय माहिती मिळाली की शाहरुख शहा याने म्हाडा वसाहत, बिल्डिंग नंबर ए आठ, पाचवा मजला, वडाळागाव, नाशिक येथे अवैधरित्या गांजाची विक्री करण्यासाठी गांजाची साठवणूक करून ठेवली आहे. अशी बातमी मिळाल्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळवदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, देविदास ठाकरे, नझीम खान पठाण, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ सदर इसमाचा शोध घेऊन तो मिळून आल्यानं त्यास त्याचे नावगाव विचारता त्यानं त्याचं नाव शाहरुख शहा रफिक शहा. त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये अठ्ठावीस किलो एकशे पंधरा ग्रॅम गांजा नावाचा अंमली पदार्थ आणि मोबाईल फोन असा एकूण चार लाख एकतीस हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर आरोपितांविरोधात इंदिरानगर पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.